चालू वर्षी जेवढा उन्हाळा कडक होता, या उन्हाचा खूप त्रास सर्वांनाच झालेला आहे. मित्रांनो, तुमची तळमळ बघून, तुम्हाला झालेला त्रास बघून निसर्गाने पुन्हा एकदा एक छोटीशी संधी आपल्याला दिलेली आहे, ती म्हणजे वेळेवर पाऊस चालू करून. आता तरी विचार करा आणि आपल्या प्रत्येकाच्या दारात, रानात जिथे जागा मिळेल तिथे एक तरी झाड लावा आणि त्याचे संगोपन करा. कारण वेळेवर पाऊस चालू आहे, तुम्हाला जास्त कष्ट करावं लागणार नाही, कारण निसर्गाने साथ द्यायचं ठरवलं आहे. एवढाच चान्स आहे, सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावा, अन्यथा पन्नास ते साठ टेम्परेचर झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.